Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शहरातील केंद्रीय विद्यालयाचा बारावी आणि दहावी वर्गाचा निकाल घोषित. दहावी वर्गात मुलीत अस्मिता गोडसे प्रथम. केंद्रीय विद्यालय सीआरपीएफ मुदखेड शाळेचा सीबीएसई बोर्डाचा दहावी व बारावीचा निकाल जाहीर झाला असून बारावी वर्गात सुरंजित बहेरा हा पहिला आला, तर दहावी वर्गात रेहान शेख याला एकोणनव्वद पॉईंट साठ प्रथम, द्वितीय सर्वज्ञ नटुरे याला सत्याऐंशी पॉईंट साठ आणि आयुष जाजुरे याला शहाऐंशी पॉईंट वीस असे गुण प्राप्त केले. तर मुलींमध्ये कुमारी अस्मिता नितीन गोडसे ही प्रथम क्रमांक पटकावला, हिला शहाऐंशी पॉईंट साठ असे गुण मिळाले. तर द्वितीय म्हणून कुमारी अदिती पवार ही आली. शहरातील केंद्रीय विद्यालय सीआरपीएफ मुदखेड शाळेचा सीबीएसई बोर्डाचा दहावी व बारावीचा निकाल दिनांक तेरा मे रोजी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने निकाल आपल्या संकेतस्थळावर उपलब्ध केले. केंद्रीय विद्यालय सीआरपीएफ मुदखेड दहावी आणि बारावी निकाल सीबीएसई रिझल्ट वर्ग बारावी शंभर टक्के एकूण विद्यार्थी चार, वर्ग दहावी शंभर टक्के एकूण विद्यार्थी छप्पन्न, शंभर टक्के निकाल लागला. विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट आणि विशेष प्रावीण्य यशाबद्दल केंद्रीय विद्यालयाचे प्राचार्य अजय चौकीकर, बारावी वर्गाचे वर्गशिक्षक विवेक कौशिक, दहावी वर्गाचे वर्गशिक्षक खुर्शीद पाशा, अजय कुमार यादव, संगणक विज्ञान विषयाचे शिक्षिका सौ अपर्णा धिरडे, जीवशास्त्र विषयाचे शिक्षिका सौ प्रियंका मालविया, गणित विषयाचे शिक्षक संभाजी वाकरे, सामाजिक विज्ञान विषयाचे जितेंद्र कुमार सिंग आणि हिंदी विषयाचे डॉक्टर आरती बरनवाल आदींनी परिश्रम घेतले आणि विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल सर्वच शिक्षक शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी आतिक अहमद, मुदखेड, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.